400 करोडचं उत्पन्न आणि तेही शेतीमधून. आश्चर्य वाटतंय, पण आधुनिक आणि समूह शेतीद्वारे हे साध्य करून दाखवलंय ज्ञानेश्वर बोडके यांनी. वयाच्या 16व्या वर्षापासून ज्ञानेश्वर घरच्या पारंपरिक शेतीत मदत करत होते, पण कमी उत्पन्न आणि हलाखीची परिस्थिती बघून त्यांनी पुण्यात खाजगी कंपनीत नोकरी सुरू केली. जवळजवळ 10 वर्ष त्यांनी नोकरी केली, पण शेतीत काहीतरी करण्याची इच्छा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर त्यांनी आधुनिक शेतीची प्रेरणा घेऊन नोकरी सोडून पुन्हा शेती करायचं ठरवलं. पॉलीहाऊस शेतीचं छोटंसं प्रशिक्षण घेतलं. इतकंच नाही तर एका शेतकऱ्याकडे वर्षभर मोफत मजुरी करून शेती संदर्भातला अनुभव मिळवला. त्यानंतर तब्बल 10 लाखांचं कर्ज काढून 1000 स्क्वेअर फीट परिसरात सजावटीच्या फुलांची पॉलीहाऊस शेती सुरू केली. त्यांच्या या अभ्यासपूर्वक प्रयत्नांना यश आलं आणि अवघ्या एका वर्षात त्यांनी ते कर्ज फेडलं. त्यानंतर गावातल्या इतर शेतकऱ्यांनाही त्यांनी आधुनिक शेतीचे धडे दिले आणि यातूनच पुढे ज्ञानेश्वर यांनी Abhinav Farmers Clubची स्थापना केली, ज्या अंतर्गत त्यांनी आधुनिक सामूहिक शेतीचे प्रयोग सुरू केले आणि अवघ्या 11 शेतकऱ्यांसोबत सुरू केलेल्या या प्रकल्पात देशभरातून 1.5 लाखाहून जास्त शेतकरी जोडले गेले आणि आज जवळपास 400 करोड इतकं भरघोस उत्पन्न हे सर्व शेतकरी कमावतात. या संस्थेच्या मदतीने या सर्व शेतकऱ्यांना आधुनिक शेतीमधल्या मार्गदर्शनासोबतच माल बाजारपेठेत योग्य दरात विकण्यास मदत होते. ज्ञानेश्वर बोडके यांच्या अनोख्या प्रकल्पामुळे आज अनेक शेतकरी समाधानाने शेती करत आहेत. तुम्हालाही त्यांच्या समूह शेतीबद्दल अधिक जाणून घ्यायचं असल्यास त्यांच्या या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. आणि अशाच प्रेरणादायी स्टोरीज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.